तर आज आपण बनवणार आहोत एकदम street style veg chowmein. Perfect अशी रेसिपी आहे. बाजारामध्ये जसं मिळतं किंवा गाड्यावर वगैरे तुम्ही खाल्ला असेल चायनीज गाड्यावर तर तशीच चव लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथे मी भाज्या अशा उभ्या बारीक कट करून घेतल्यात. पत्तागोबी, कांदा, लसण आणि अद्रक चॉप करून घेतले, गाजर, शिमला मिरची आणि थोडंसं आणि स्प्रिंग अनियन घेतले. आपली कांद्याची पात असते ना त्याच्या समोरचा कांदा. तर भरपूर असं पाणी घ्यायचं जेणेकरून नूडल्स छान आतमध्ये बुडाले पाहिजे, नाहीतर ते चिकट होतात, मोकळे सुटसुटीत होत नाहीत. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये 2 छोटे चमचे एवढं मीठ घालायचं. तर मी इथे 150 ग्राम नूडल्स घेतलेत, यामध्ये दोघा जणांसाठी नूडल्स बनतात. मीठ घातल्यानंतर यामध्ये नूडल्स टाकायचे आणि नूडल्स टाकले की तो जो अख्खा बंच असतो तो तसाच नाही ठेवायचा, थोड्या वेळाने ते पूर्ण मोकळे करून घ्यायचे जेणेकरून नूडल्स सगळीकडून इव्हनली कुक होतील. तर जवळपास एखाद्या मिनिटांनी ते मोकळे होतात, तर तेव्हा चमच्याने आपल्याला सगळे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे. तर या स्टेजला आपल्याला नूडल्स पूर्ण कुक करून नाही घ्यायचे, फक्त 80% इथं आपल्याला कुकिंग करून घ्यायची आहे. तर ते कसं समजणार, तर मी पुढे व्हिडिओमध्ये तेही दाखवले. बऱ्याच वेळा नूडल्स जास्त ओव्हर बॉईल होतात आणि त्यामुळे ते मोकळे मोकळे बनत नाहीत. तर जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिट एवढाच टाईम लागतो. ह्या रेसिपीमध्ये ही स्टेप महत्त्वाची आहे, बाकी काय खूप इझी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल. तर इथे बघा, जे नूडल्सचा थ्रेड असतो ते घेऊन असा तोडून बघायचा. तर तोडताना त्यामध्ये असा थोडासा स्ट्रेच आला पाहिजे, म्हणजे लगेचच तुटला नाही पाहिजे, अशा पद्धतीचा स्ट्रेच असायला हवा. हीच ती म्हणजे परफेक्ट टाईम आहे ज्यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि जे एक्स्ट्रा गरम पाणी आहे ते आपल्याला डिस्कार्ड करायचं आहे. गरम पाणी जरी बाजूला काढलं तर नूडल्समध्ये कुकिंग प्रोसेस चालूच राहते. तर ती थांबवण्यासाठी वरतून आपण जे आपलं नॉर्मल वॉटर असतं रूम टेम्परेचरवरचं ते एकदा टाकून घेणार आहोत नूडल्सवरून, जेणेकरून कुकिंग प्रोसेस जी आहे ती स्टॉप होईल. आणि त्यानंतर नूडल्स तुम्ही कुठल्याही मोठ्या परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये पसरवून ठेवा 5 मिनिटासाठी. आणि प्लेटमध्ये ठेवल्यानंतर ते एकमेकांना चिटकू नये म्हणून थोडंसं वरतून तेल टाकायचं, सगळ्या नूडल्सला व्यवस्थित कोट करून घ्यायचं तेलाने, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाहीत. तर बऱ्याच वेळा काय होतं, हाका नूडल्स आणि चाऊमीन आपल्याला सेमच वाटतात, पण हाका नूडल्स हे वेगळे आहेत आणि चाऊमीन वेगळं, ह्या दोन रेसिपी वेगळ्या आहेत. हाका नूडल्सची रेसिपीही मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेलच. तर अशा पद्धतीने नूडल्स व्यवस्थित पसरवून घ्या आणि आता वरतून तेल टाकायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले नूडल्स किती मोकळे मोकळे झालेत, बिलकुलही चिटकत नाहीयेत. तर चला आता कढईमध्ये तेल घेऊयात. तुमच्याकडे आयर्नची कढई असेल तर ती घ्या, माझ्याकडे नव्हती म्हणून मी ही घेतली. तर आता जी सगळी कुकिंग आहे ती आपल्याला हाय फ्लेमवरती करायची आहे. सुरुवातीला चॉप केलेलं लसण अद्रक टाकायचं, त्याचा थोडासा कच्चा स्वाद गेला की त्यानंतर कांदा टाकायचा. जे दोन्ही कांदे आहेत आपले, पातीचा आणि जे नॉर्मल आहे ते दोन्ही टाकायचे. त्यानंतर शिमला मिरची, गाजर आणि पत्तागोबी टाकायची. तर भाज्या टाकल्यानंतर मीठ नाही ॲड करायचं, नाहीतर भाज्यांना पाणी सुटेल आणि त्या सॉगी होतील. आपल्याला भाज्यांचा क्रिस्पीनेस तसाच ठेवायचा आहे, त्यामुळेच आपण सगळी जी कुकिंग आहे तीही हाय फ्लेमवरती करत आहोत.
तर याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळ्या भाज्यांना आणि जे नूडल्स आपण साईडला ठेवले होते ते नूडल्स आता वरतून टाकून घ्यायचे. आणि कांद्यालाही खूप जास्त परतवायचं नाही की हलकासा कलर येईपर्यंत एक थोडासा एखाद मिनिटच त्याला सॉटे करायचा आणि त्यानंतर बाकीच्या भाज्या टाकून द्यायच्या. नूडल्स टाकल्यानंतर त्यानंतर dark soya sauce, red chilli sauce हे सॉसेस आपल्याला लागणार आहेत. तर मी इथे अंदाजे 2 मोठे चमचे एवढे दोन्ही सॉसेस टाकलेत. आणि त्यानंतर थोडंसं जे ब्लॅक पेपर पावडर असतं ते टाकायचं आहे आणि मीठ सॉसेसमध्ये सुद्धा असतं आणि आपण सुरुवातीला पण टाकलं होतं, त्यामुळे मीठ तुम्ही एकदा चव बघूनच टाका. आणि थोडंसं विनेगर टाकायचं, त्यामुळे काय होतं हे सॉसेस जे आपण ब्लॅक पेपर घातले त्याचं फ्लेवर अजून जास्त छान येतो यामध्ये, पण नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही स्किप करू शकता. आणि थोडासा टोमॅटो सॉसही घालायचा, खूप छान लागतो तो नूडल्समध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जर तुमची हँडलवाली कढई असेल तर तुम्ही टॉस केलं तरीही चालते. मला डार्क सोया सॉस थोडासा कमी वाटत होता म्हणून मी नंतर अगदी थोडा घातला आहे. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जसं की रेड चिली सॉस झाला तर तुम्हाला कितपत स्पायसी आवडते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं मीठ घातलं आहे आणि बस एकदा व्यवस्थित मिक्स केलं की आपले नूडल्स तयार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हे नूडल्स एकदा घरी नक्की बनवा. तुमच्या मुलांनाच काय घरातल्या सगळ्याच फॅमिली मेंबर्सला खूप जास्त आवडतील. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. माझ्याकडे कांद्याची पात त्या दिवशी अवेलेबल नव्हती, तुमच्याकडे असेल तर वरतून बारीक चिरून स्प्रिंकल करा, खूप छान दिसते आणि लागते पण. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.